आणि मंडळी, मुंबई ईस्ट वेस्टची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. शिवसेना पक्ष आणि या पक्षाचं निवडणूक चिन्ह असलेला धनुष्यबाण हा कोणाचा, या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात उद्यापासून अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. दोन हजार बावीस साली एकसंध शिवसेनेतून फुटलेला एकनाथ शिंदे यांचा पक्ष हाच खरा शिवसेना पक्ष असल्याच्या आणि त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्यास मुभा देणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. या प्रकरणाच्या सुनावणीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित असलेलं हे प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांआधी निकाली लागणार का, याविषयी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. त्या अनुषंगानं दाखल करण्यात आलेल्या अंतरिम अर्जासोबत मूळ याचिकेवर उद्यापासून अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांच्या तब्येती